श्रावणातील पहिला सोमवार नवी मुंबईत शिवभक्तांनी उत्साहात कावड यात्रा काढली आहे. हर हर महादेवाच्या गजरात हजारो भक्तांनी शिवमंदिरात दुग्धाभिषेक केलाय.
पहिल्या सोमवारी नवी मुंबईत शिवभक्तांनी कावड यात्रेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हर हर महादेवच्या जयघोषात भक्तांनी शिवमंदिरात दुग्धाभिषेक करून श्रद्धा व्यक्त केली. या यात्रेत अनेक जण वाईट व्यसनांचा त्याग करतात, ज्यामुळे या यात्रेला विशेष महत्त्व आहे. सकाळपासूनच नवी मुंबईतील रस्त्यांवर भक्तांचा उत्साह दिसून आला. ही परंपरा श्रावण महिन्यातील भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक मानली जाते.
श्रावण महिन्याच्या आज या पवित्र दिनी आज या ठिकाणी कावड यात्रेचं आयोजन सालाबाद प्रमाणे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला सनातन धर्मामध्ये आज वज्रेश्वरी वनमोज आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी हे जे कावड यात्री आहेत, आपले श्रद्धालू आहेत, ते तिथून पवित्र जल घेऊन आज या ठिकाणी सेक्टर 9 मधील शिवमंदिरामध्ये अभिषेक होणार आहे. आणि मी सर्व लोकांना श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा देतो आणि या प्रार्थना करतो की अशाच प्रकारचे धर्माचं पालन करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम सतत होत राहो आणि हिंदू धर्माचं संरक्षण करणारे असे अनेक प्रकारचे उपक्रम आहेत. त्याच प्रकारे एक एक कावड यात्री आहेत आणि कावडी आज या ठिकाणी श्रद्धा भावनेने आणि सर्वात महत्वाचं आहे की अनेक वर्षापासूनची जी प्रथा आहे नवी मुंबईत, ती कावड यात्री ज्यावेळेला अशा प्रकारच्या कावड यात्रामध्ये सामील होतात आणि एक सर्वात महत्वाचं ते कुठल्या तरी वस्तू सोडून टाकतात. जसं उदाहरणार्थ कोण सिगरेट पिणारा असेल, तंबाखूवाला असेल, गुटखा खाणारा असेल, दारू पिणार असेल, ते अशा प्रकारच्या चांगले विचार आपल्या मनामध्ये ठेवून हे सगळं जे वाईट विचार आहेत ते सोडून टाकतात. हे सर्वात मोठी एक देणगी आहे. आज शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र शासन अनेक उपक्रम राबवत असते, परंतु मी सर्व कावड यात्रेच्या मनापासून नवी मुंबईमध्ये खासकर वाशीमध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.